रामकृष्ण हरी.
एक लाईन
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुळस तुळस माऊली तुळस तुळस मुखार या कळस कळस या कळस या.
रामकृष्ण हरी. या रामकृष्ण हरी म्हणपाचें सर फुगे बिस्कीट जाय, बिस्कीट घे घे. रामकृष्ण हरी म्हण, रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी.
ए छोटू
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला.
शिव पार्वतीच्या पुत्राला, पार्वतीच्या कानाला.
शिव पार्वतीच्या पुत्राला, शिव पार्वतीच्या पुत्राला, पार्वतीच्या कानाला.
पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला.
पहिला नमन ज्ञानबा तुकाराम,
बा तुकाराम, ज्ञानबा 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 तुकाराम,
ज्ञानबा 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 तुकाराम,
ज्ञानबा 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 तुकाराम,
ज्ञानबा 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 तुकाराम.
हिरवा चाफा पिवळे फुले त्यात गुंतला तुरा.
हिरवा चाफा पिवळे फुले त्यात गुंतला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
गणाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला.
मातीत तुझी काया रमली,
मातीत तुझी काया रमली,
तुझी रे आम्ही सेवा केली.
तुझी रे आम्ही सेवा केली.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला.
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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा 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 तुकाराम
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा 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 तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. हिरवा चाफा पिवळे फुले त्याचा गुंतला तुरा.
हिरवा चाफा पिवळे फुले त्यात गुंतला तुरा.
पार्वती
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
गडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला. ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
नामदेवाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
नामदेवाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जनाबाईच्या विठ्ठला.
हरी ओम विठ्ठला.
गोऱ्या कुंभाराच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
गोऱ्या कुंभाराच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
गोऱ्या कुंभाराच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
मीराबाईच्या विठ्ठला ओम विठ्ठला. विठ्ठल हरी ओम विठ्ठला.
चौथी आषाढी एकादशी पायी वारीचा शुभारंभ आज होत आहे.
जगान ज्याचो अधिक उपयोग जाता, जगान ज्याची व्याख्यानां जाता, असो भगवद्गीता हो ग्रंथ जो आसा, म्हणजे आमचे पंतप्रधान मोदीजी आसा, तांणी एक मदीं आंतरराष्ट्रीय जी एक बैठक जाली, तांकां आमच्या भारतान आयल्या नंतर तांकां भेट जी दिली, पयलो पंतप्रधान की जाणें भगवद्गीता जी आसा हो ग्रंथ जो आसा ह्या भायल्या सगळ्या मंडळींक दिलो. ताज्या पयलीं कोणेच करूंक नाशिल्लो तो आमचो ग्रंथ खरें म्हणजे ताका मोठेपणान दिवपाचें आमचें काम. पण ती भगवद्गीता सुद्दां जी बरयल्ली आसा ही संस्कृतान बरयल्ली आसा, ती सोंपी करून आमचें सगळो सर्व.
बारीक कर, बारीक कर, बारीक पडल्यार सगळे येवपा जाय.
मातशें वळखता न्हू तें रातचें धुवपा जाय आनी सुको घाल वाऱ्याचें तें सुकता बरें आसा, मागीर घालता कित्याक जाता. रातचें तें सुकता, रातचें वाऱ्यार सुकता.
आता उलोवंक जायना विठ्ठलाचे.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
शिव रामेश्वरा.